आपण करतोय मेथीचे परोठे. सिंपल पद्धतीने नाश्त्यासाठी हे ठेपले करतोय आपण. डाळीचं पीठ घालून घेऊया. हे लसूण आणि लाल तिखट वाटलेलं, हळद आणि जिरं, थोडी धणे जिरे पूड, तीळ आहेत, ओवा, गव्हाचं पीठ आहे, चवीपुरता मीठ. रात्री जेवताना कमी भूक असेल किंवा सकाळी नाश्त्यासाठी हे परोठे. तीन वाटी गव्हाच्या पिठाला डाळीचं पीठ, थोडी कोथिंबीर पण टाकून घ्यायची म्हणजे चव छान येते. आता आपण हे पीठ भिजवून घेऊया कणकेच्या पिठासारखं. याच्यात बारीक कापून घेतलेला कांदा घातला तरी हरकत नाही. पीठ मी भिजवून घेतलंय. हे पीठ कणकेच्या पिठाप्रमाणे भिजवायचं आहे. या पिठामध्ये मी फक्त गव्हाचं आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. तीन वाटीला एक वाटी हरभऱ्याची डाळ, तीन वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी हरभऱ्याचं चणा डाळीचं पीठ. जर तुम्हाला याच्यात अजून दुसरी पीठं मिक्स करायची असतील तर अगदी थोड्या लहान वाटीने थोड्या प्रमाणामध्ये ज्वारीचं आणि बाजरीचं पीठ मिक्स करून घेतलं तरी हरकत नाही. गव्हाचं पीठ सगळ्या पिठांपेक्षा जास्त घ्यायचं, कारण गव्हाचं पीठ जास्त घेतल्यामुळे परोठे दशम्या मऊ होतात. दशमी लाटताना असे चार पूड करून घ्यायचे. आजूबाजूने तेल टाकून घेऊया. दोन्ही बाजूनी छान खरपूस खमंग असे शेकून घेऊया.
अशा प्रकारे आपले सगळे मेथीच्या दशम्या ठेपले तयार झालेत. एकदम मऊ आहेत, कारण आपण याच्यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे जास्त इतर पिठांपेक्षा, त्यामुळे ह्या अगदी मऊ आलेल्या आहेत. हे बघा, एकदम लुसलुशीत पापुद्रा पण अतिशय छान आलेला आहे. बघू शकतात, दशमी तोडल्यावरच तुमच्या लक्षात येतं आहे की ती किती मऊ आहे. बघा, एकदम मऊ आणि पापुद्रे पण छान आलेले आहेत. हे बघा, ह्या दशम्यांबरोबर तुम्ही ही खोबरं लसूणची चटणी, टोमॅटो सॉस किंवा कुठल्याही प्रकारचं लोणचं, मिरचीचं, कैरीचं हे घेऊन तुम्ही ह्या दशम्या खाऊ शकता. तेव्हा अशा प्रकारे सोप्या पद्धतीने कमी भूक असेल तेव्हा इतर वेळी किंवा नाश्त्याला या दशम्या अतिशय उत्तम. याच्यामध्ये मेथी ही जास्त प्रमाणात घ्यायची. ठेपल्यांसोबत टोमॅटो सॉसही तुम्ही घेऊ शकता. मी खोबरं लसूणची चटणी लाल तिखट घालून, मिरचीचं लोणचं आहे आणि हा गोड मोरावळा आहे. तिखटाबरोबर गोड मो मोरावळा खाण्यासाठी छान लागतो. ही मोरावळा आणि मिरचीचं लोणचं ही रेसिपी मी तुम्हाला शेअर केली आहे, ती जरूर बघा. ह्या मऊ मऊ दशम्या तुम्ही प्रवासात टिफिनला नेऊ शकता. या दशम्या प्रवासातसुद्धा चार ते पाच दिवस छान राहतात. दशमीसोबत मी आज ही शेंगदाणा कांद्याची चटणी केली आहे ओली, ती चटणी आणि आवळ्याचं लोणचं अशा पद्धतीने पण तुम्ही ही दशमी खाऊ शकता. कांदा शेंगदाण्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर केलीच आहे, ती नक्की बघा. आवळ्याचं लोणचं ही रेसिपी पण मी तुम्हाला शेअर केली आहे.
ही शेंगदाण्याचं कूट आणि कांदा घालून केलेली ओली चटणी आहे. या दशम्या तुम्ही मिरचीच्या ठेच्याबरोबर पण खाऊ शकता, अतिशय छान लागतात. शेंगदाण्याचं कूट घालून मिरचीचा ठेचा किंवा नुसताच मिरचीचा ठेचा. तेव्हा रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.